K D Choudhari Dalimb yard Pune या यूट्यूब चॅनलवर बऱ्यापैकी शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळते. जे शेतकरी विश्वास ठेवतात आणि थोडं विरळून काढा म्हणून काढतात, पण काही लोकांना घाई होते, आपल्याला योग्य रेट मिळालेला आहे, आपण जागेवरतीच देऊया, पण नंतर पश्चाताप व्यक्त करायला लागतो की असे माल जे जागेवरती रिजेक्शन करून टाकणारे माल आज 84 रुपये किती 84 रुपये किलो गेलेला आहे.
84 रुपये.
आज गोटी 100 105 रुपयापर्यंत जात असताना, 105 110 रुपये जात असताना मी अजून एक 40 रुपयाचा टप्पा, 130 किंवा 40 रुपयाचा टप्पा आपल्याला लवकरच पार करून 150 रुपये गोटी विकणार आहे. हे मी तुम्हाला ह्या ऑगस्टच्या एंडपर्यंत हे तुम्हाला मी कबूल केलेले आहे. परंतु आपण जर गडबडून जर 110 120 रुपयांनी सौदा करून मोठे माल देत असाल तर मला असं वाटतं आपलं खूप नुकसान होणार आहे. मी 211 रुपयाने गेलेला सौद्यासाठी मी शेतात गेलो होतो त्यावेळेस तो 2 ऑगस्टला योग्य होता, परंतु 10 ऑगस्टच्या पुढे रेट वाढणार आहे हेही सांगितलं होतं. काल 219चा ॲव्हरेज बसला होता, आज बघूया काय ॲव्हरेज बसतंय, परंतु ॲव्हरेज हे चांगलं मिळणार आहे. तर मी शेतकरी बांधवांना नेहमी आवाहन करतो की आज ह्या शेतकऱ्यांचा आपण अनुभव घेऊया. या तुमचं नाव सांगा.
माझे नाव प्रमोद बापूसाहेब झांजुर्णे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आवाज हा.
मी सलग 13 वर्ष झालं या आडतीवर माल टाकतो. जागेवरती पण माझे भरपूर असंख्य व्यापारी येतात, 110 रुपयापर्यंत मागणी करतात आणि निम्मा माल नेतात आणि निम्मा माल रिजेक्शन करून परत मार्केटला आणावा लागतो. त्यामुळे आम्ही या K D Choudhary या डाळिंब यार्डमध्ये सलग 10-15 वर्ष झालं माल टाकतो आणि आम्हाला इतका विश्वास आहे त्यांचा की आज 84-85 रुपयापर्यंत आमचा गोटी माल रिजेक्शन वरती 165-70 रुपयापर्यंत वरचा माल जातो.
आणि वरती 65 आणि ह्याचा साधारणतः ॲव्हरेज आपण 125-30 रुपयापर्यंत ॲव्हरेज बसेल असं एक अंदाजे धरू. परंतु असा माल जर जाग्यावर मागितला असता तर काय रेट गेला असता?
हा माल व्यापारी शक्यतो करून 30-35 रुपयाच्या पुढे घेतच नाही आणि डाग असला तर घेतच नाही तो व्यापारी,
म्हणजे 50-50 रुपये किलोला रेट ज्यावेळेस कमी घेतायत आणि असे डाग असेल तर बाजूलाच काढतायत.
रिजेक्शन करतात तो.
हा म्हणजे 100 रुपये घेतला, 120 घेतला तरी हातात 80 रुपये पडणार आहे. त्यामुळं ह्या सगळ्या ह्याच्या घडामोडीमध्ये आज
आणि तानाजी शेठच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही रोज पाहतो ना, त्यांचे जे काय बोलतात त्यांच्या बोलण्यावर आमचं बारीक लक्ष असतं की ह्यांचं म्हणजे इतकं तंतोतंत अंदाज असतात की पुढं काय मार्केट होणार आहे.
सगळे तर आजचे सांगू शकतात, मी पुढचा एक महिन्याचा अंदाज सांगतो, कारण ही जादूची कांडी नाही की कुठून माल तयार होणार नाहीये. आज 6 महिन्याचं हे पीक आहे, एका दिवसात तयार होऊ शकत नाहीये. परंतु आपल्याला भयभीत केलं होतं की बांगलादेशमुळे खूप परिणाम होणार आहे. बांगलादेशचा काही परिणाम होणार नाही, मी छाती टोकून सांगितलं होतं. परंतु जागेवर देताना आपण पण घाबरतो, हा बांगलादेशमुळे झाला असेल, परंतु मी सांगतो अजिबात ना हे होणार नाही, रेट पडणार नाहीत. तरी काही लोक घाबरून 10-10 रुपये रेट घसरले असे मला सांगत होते जागेवर. अजिबात रेट घसरू नका देऊ.
आणि आजचा जर पाहिला तर 10 तारखेच्या नंतरचा हे उच्चांकी भाव होणार आहे, मी अगोदरच जुलैमध्ये सांगितलेलं होतं. त्यामुळे घाबरून जायचं नाही. <clears throat> हा महिना, पुढचा महिना, ऑक्टोबर महिना आपल्यासाठी चांगला आहे. धन्यवाद.